नमस्कार मित्रांनो, घोडेगिरी बिरदेव डिग्रस या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण येथे तुम्हाला मिळणार आहे बिरोबा महाराजांबद्दल संपूर्ण माहिती. तसेच आमच्या बिरोबा महाराज डिग्रस या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, तेथे तुम्हाला लेटेस्ट अपडेट्स पाहायला मिळेल. चला तर वेळ वाया न घालवता कथेला सुरुवात करूया. श्रीनाथ वीरभद्रांनी सत्ययुगात धनगराला दिलेल्या वचनानुसार त्यांनी माता सुरवंतीच्या पोटी जन्म घेऊन बिरदेव नावाने अवतार कार्य केले. भगवंतांनी मनुष्यरूप देह धारण केला. त्यामुळे पंचमहाभूतापासून तयार झालेल्या मनुष्य देहातून पुन्हा आपल्या मूळ स्वरूपाला जाण्यासाठी भगवंतांनी घोडेगिरी येथे तपश्चर्या केली. त्यानंतर चौदा वर्षांनी चैतन्य स्वरूप व परमपद प्राप्त केले. दरम्यान भूतलावर गजलिंगा व रेडासूर नावाच्या दैत्यांनी पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. त्यांचा वध करण्यासाठी श्रीकृष्ण भगवान श्रीहरी विठ्ठल बिरदेवाला पाचारण करण्यासाठी घोडेगिरीला आले. प्रस्तुत कथा लवकरच आपण सादर करू. तेव्हा भगवान विठ्ठलांची श्री बिरदेवांनी खूप परीक्षा बघितली. विठ्ठलांनी भगवान बिरदेवांना वचन दिले. तेव्हा विठ्ठल म्हणाले, अरे नवल्या बंगालच्या गारुड्या, किती परीक्षा घेतोस रे ह्या विठ्ठलाची. चल उठ, द्वापार युगात तुझ्यासोबत हरिहर रूपाने मला कार्य करायचे आहे आणि कलियुगात हा विठ्ठल तुझी सेवा करणार आहे. चल चल उठ बरं लवकर. पुढे विठ्ठल बिरदेवांनी अवतार कार्य केले. पट्टणकडोली ठाई मुक्काम टाकला. नंतर कलियुग सुरू झाले. बिरदेवांना आदिमायेची सेवा करण्याची इच्छा निर्माण झाली. शिवशक्तीला वंदन करून बिरदेव माता पार्वतीला म्हणाले, हे आदिमाय शक्ती, मला ह्या कलियुगात माझा भक्त शोधायचा आहे. त्यासाठी माते मी तुझी सेवा करू इच्छितो. तू घोडेगिरीच्या जंगलामध्ये कपिला गायच्या रूपाने अवतरित हो. मी तुझी चरण सेवा करीन आणि देशाटन करीत मी माझा भक्त शोधून काढीन. ठरल्याप्रमाणे आदिमायेने कपिला गायीचे रूप धारण केले व घोडेगिरीच्या जंगलात आले. बिरदेवांनी गुप्त रूपाने गायीच्या खुरात प्रवेश केला व आदिमाईची सेवा करू लागले. एक दिवस लमान बाबाचा गायीचा तांडा सरत सरत घोडेगिरीच्या जंगलात आला. कपिला गाय त्यांच्या कळपात वावरू लागली. तो कळप जेथे जेथे जाईल तेथे तेथे कपिला गाई त्यांच्या सोबतच राहू लागली. लमान बाबाच्या लक्षात आले, कुणाच्या त कुणाची तरी गाई चुकून आपल्या कळपात आली असावी, म्हणून त्यांनी अनेक लोकांना विचारणा केली, परंतु कोणीही त्या गायीला घेऊन गेले नाही. दिवस पलटत गेले. लमान बाबाचा गायीचा तांडा गावगाव फिरू लागला, परंतु कपिला गायीच्या रूपातील आदिमायेला व श्री बिरदेवांना भगत काही सापडत नव्हता. पुढे कपिला गायीच्या येण्याने लमान बाबाचे दिवस बदलले आहे हे लमान बाबांच्या लक्षात आले, म्हणून ते कपिला गायीची नित्य सेवा करू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कपिला गाय एका पायाने लंगडत आहे.
त्यांनी खूप औषध उपचार केला, पण काही फरक पडला नाही. अशी बारा वर्षे निघून गेली. गाईचा तांडा मजल दर मजल करत एक दिवस एका सुंदर गावामध्ये आला. डोंगर दऱ्यांनी वेढलेले ते अतिशय सुंदर गाव होते. त्याचे नाव होते साकूर. संध्याकाळी धुपेश्वर ओढ्याजवळ चांदण्या माळावर तांड्याचा मुक्काम पडला. कपिला गाईच्या खुरात सेवा करीत असलेल्या बिरदेवांना भक्ताची चाहूल लागली. त्यांनी गोसावी रूप धारण करत नगर भ्रमंती करण्यासाठी बाहेर आले. भक्ताचा शोध घेऊ लागले. त्या काळात साकूर गावामध्ये वाण्या ब्राह्मणांची वस्ती होती. देव फिरत फिरत धनगर वाड्याजवळ आले. देवाने भक्ताचे घर शोधले होते. धनगरवाड्यात प्रवेश करताच देवाला धनगराने वंदन केले. गोसावी म्हणून धनगराने देवाचे आदरातिथ्य केले. देवाला दूध भाकरीचे जेवण दिले. देवाची नजर भक्त शोधत होती. तेवढ्यात देवांची नजर त्या धनगराच्या मुलावर गेली. देवाने त्याच्याबद्दल विचारणा केली असता धनगर म्हणाला की धुपेश्वर शंभू महादेवांचे वरदान दिले होते की याच्या रूपाने श्रीहरी विष्णू माझ्या घरात जन्म घेईल, म्हणून मी याचे नाव विठोबा ठेवले आहे. देवाची व विठोबाची भेट झाली. देव निघून गेले. त्या रात्री देवांनी विठोबा बाळाला दृष्टांत दिला. मी चांदण्या माळावर आलो आहे. कपिला गायच्या खुरात प्रकट झालो आहे. तीनशे सोळा साठ कोस फिरून फिरून मी तुझ्या शोधात इथपर्यंत आलो आहे. बारा बैलांची गाडी झूप, टापाढोलांच्या तालात मला मिरवीत मिरवीत ह्या साकूर नगरात आण आणि ज्या ठिकाणी गाडीचं चाक रुतेल तिथून पाच साकळ्यांच्या अंतरावर माझी स्थापणूक कर. असा दृष्टांत बाळ विठोबाला झाला. त्या दिवसापासून धनगरवाड्याची कळा बदलली. बाळ विठोबा सतत बडबडू लागले. तीनशे सोळा साठ कोस पार करून मी लमान बाबाच्या तांड्याबरोबर गाईच्या कळपात चांदण्या माळावर तुला शोधत शोधत आलो आहे. कपिला गाईच्या कुरात मी तुझी वाट पाहत आहे. मला घेऊन ये, बारा बैलांचा गाडा जूप, मला घेऊन ये, अशी शब्द सतत बाळ विठोबा बडबडू लागले. सर्व धनगर हैराण झाले. देवलशी देवलशी, अंगारा धुपारा, औषध पाणी सर्व काही करून थकले, पण बाळ विठोबाची परिस्थिती काही सुधरेना. निरंतर तो म्हणू लागला, बंगालचा राजा वीरभद्र मला बोलावतो आहे. तीनशे सोळा साठ कोस पार करून तो माझ्यासाठी इथपर्यंत आला आहे. शेवटी विठोबाच्या वडिलांनी ठरवले की हा म्हणतो तसं करूनच बघू. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व धनगर मंडळी बारा बैलांचा गाडा जुंपून बाळ विठोबाला घेऊन चांदण्या माळावर आले. बाळ विठोबाने लमान बाबांना कपिला गाईची विचारणा केली. तेव्हा लमान बाबा त्या सर्वांना घेऊन कपिला गाईपाशी आले व म्हणू लागले, ही कपिला गाई कर्नाटकाच्या घोडेगिरीच्या जंगलापासून माझ्या कळपात आहे. आज बारा वर्षे झाली, पण तिचा लंगडणारा पाय सर्व औषध पाणी करून देखील सुद्धा काही ठीक झाला नाही. त्यावर बाळ विठोबा त्या कपिला गाई पुढे गुडघे टेकून वंदन करू लागले. इतक्या चमत्कार झाला. चहूकडे लख्ख प्रकाश पडला. कपिला गाईच्या खुरातून एक छोटासा बारीक गारगोटीचा खडा बाहेर आला.
कपिला गायीनेही आपल्या मूळ अवताराला धारण केले व सर्वांना म्हणू लागली, श्री भगवान बिरदेव यांनी या खड्याच्या स्वरूपात माझी बारा वर्षे सेवा केली व आज अखेर आपल्या भक्ताचा शोध घेतला आहे. आज मी कार्यमुक्त झाले आहे. तुम्ही सर्वांनी बिरदेवाची सर्व सेवा करा. बिरदेवांना आपले अवतार कार्य करायचे आहे. असे म्हणून माता पार्वती मुळा नदी तीरी बनातली देवी मुक्ताई स्वरूपात तेथे स्थानापन्न झाली. सर्वांनी वंदन केले. बिरुदेवाचे चांग भले असा गजर करत बाळ विठोबा भंडारा वदळू लागला व देवाला बारा बैलांच्या गाडीमध्ये नेऊन ठेवले. टपाढोलांच्या तालामध्ये मिरवीत मिरवीत देवाला साकूर नगराकडे घेऊन येऊ लागले. सगळे नगरजन, धनगर मंडळी आनंदात नाचू लागली. बिरदेवाचा जयघोष करू लागले. साकूर नगरामध्ये आल्यावर गाडीचे चाक मातीत रुतले. काही केला चाक निघत नव्हते. सगळी शांत झाली. गाडी लोटू लागली. बारा बैलांची ताकदही कमी पडत होती. तेव्हा बाळ विठोबा म्हणाले, थांबा, देवाला इथून पाच सकाळच्या अंतरावर स्थापन करायचे आहे, म्हणून हेच हे चाक रुतले आहे. त्यानुसार बाळ विठोबाने पाच सकाळींचे अंतर मोजले व जयघोष करीत देवाला लिंबाच्या खोडापाशी नेऊन स्थापन केले. काय चमत्कार! गारगुटीच्या त्या छोट्याशा खड्यातून प्रचंड प्रकाश बाहेर पडला. साक्षात्कार झाला. सगळ्यांनी त्या प्रकाशामुळे डोळे झाकूनच घेतले आणि बघतो तर काय, देवाने त्या छोट्याशा खड्यापासून जगातील सर्वात मोठे स्वयंभू लिंगस्वरूप रूप धारण केले. सगळे बिरदेवाच्या ह्या साक्षात्कारापुढे नतमस्तक झाले. बाळ विठोबाने मोठ्याने गर्जना केली, बोला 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 साकूरच्या बिरोबाचे. सगळ्यांनी चांग भले म्हणत गजर केला. तीनशे सहा सोळा साठ कोस पार करून भक्तासाठी देवानं साकूर नगरी स्थान मांडले. द्वापार युगात श्रीहरी विठ्ठलाने बिरदेवाला दिलेले वचन पूर्ण केले. विठ्ठलाने धनगराच्या घरात जन्म घेऊन बिरदेवासाठी बाळ रूपात वेडापिसा झाला. श्री विठ्ठल व बिरदेव श्री क्षेत्र साकूर नगरीमध्ये पुढील अवतार कार्यासाठी सज्ज झाले. बोला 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 साकूरच्या बिरोबाचे चांग भले, नवल्या विठ्ठल बिरदेवाचे चांग भले. पुढील महिमा पुढील भागात. धन्यवाद.